नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सलग पाच तास अभ्यास करून महामानवांना ग्लोबलच्या स्कूलच्या विद्यार्थ्यांचे अनोखे अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी. वाचन स्पर्धेत भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप.
त्याला कुठंतरी आपण आळा बसावा आणि वाचन संस्कृती वाढावी यासाठी हा उपक्रम आयोजित केलेला आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ परंडा संचलित ग्लोबल एज्युकेशनल इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी सलग पाच तास वाचन करून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष गोरख मोरजकर होते, तर प्रमुख उपस्थिती आशाताई मोरजकर तसेच प्रमुख पाहुणे म्हणून दिलीप शेरे, अनंत सूर्यवंशी, मधुकर शेळके यांची उपस्थिती होती. यावेळी गोरख मोरजकर सर यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी दिलीप शेरे सरांनी मार्गदर्शन करताना सलग पाच तास वाचन या अनोख्या उपक्रमाचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. आशाताई मोरजकर यांनी आपल्या भाषणातून मुलांना या उपक्रमाचं महत्त्व सांगितलं. मधुकर शेळके सरांनी आपल्या मनोगतातून मोबाईलच्या दुनियेत वाचन संस्कृती किती महत्त्वाची आहे हे मुलांच्या लक्षात आणून दिलं. सलग पाच तास वाचन हा उपक्रम राबवण्याचा हेतू म्हणजे विद्यार्थ्यांसह सर्वांनाच वाचनाची आवड निर्माण व्हावी, तसेच विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता वाढावी, सातत्य आणि कठोर परिश्रमाचं महत्त्व समजावे, महामानवांचे विचार विद्यार्थ्यांसह सर्वांनी आत्मसात करावे. उपक्रमावेळी नागेश करळे तसेच सुरेखा भोसले करळे यांनी सदिच्छा भेट देऊन उपक्रमाचं कौतुक केलं. या पाच तास वाचन उपक्रमामध्ये एकूण एकसष्ट विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. सदरील उपक्रमामध्ये इयत्ता पहिली ते ग्रॅज्युएट पर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. विशेष बाब म्हणजे उषा उत्तमराव कुलकर्णी या बहात्तर वर्षाच्या आजीने या उपक्रमात यशस्वी सहभाग नोंदवला. महामानवांना विनम्र अभिवादन करण्याचा हा अनोखा उपक्रम ग्लोबलच्या विद्यार्थ्यांनी यशस्वी करून दाखवला. स्पर्धकांना संस्थेच्या वतीने प्रमाणपत्र व प्रत्येकी तीन पुस्तके भेट देण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमाणपत्र वाटप करतेवेळी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी सदरील उपक्रम राबविल्याबद्दल संस्थेचे आभार व्यक्त केले. मनीष भागवत पानगावकर बार्शी यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ग्लोबलमधील पन्नास विद्यार्थ्यांना इंग्रजी व्याकरणाच्या पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोक्षदा बोराडे तर आभार आकांक्षा देशमुख यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.